लक्ष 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 लक्ष.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरीकरिता म्हसरूळ पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, माननीय श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये मालाविरुद्ध गुन्हे करणारे आरोपितांची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाला आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वन पोलीस निरीक्षक श्री अंकुश चिंतामन, म्हसरूळ पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन मालाविरुद्ध दाखल गुन्ह्याचा आढावा घेऊन सदर गुन्हे उघडकीस आणण्याकरिता मार्गदर्शन करून पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनानुसार म्हसरूळ पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे गोपनीय बातमीदारामार्फत तसेच CDR SDRचे विशेष करून मानवी कौशल्याचा वापर करून मालाविरुद्ध गुन्हे करणारे सराईत इसम नामे रितेश भाऊसाहेब चव्हाण, साहिल केशव निकम यांना ताब्यात घेऊन सदर आरोपितांकडून म्हसरूळ पोलीस ठाणे व पंचवटी पोलीस ठाण्याकडील घरफोडी, चोरी, स्नॅचिंग असे एकूण 6 गुन्हे उघडकीस आणून आरोपितांकडून 6,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून उत्कृष्ट कामगिरी केली. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर येथे म्हसरूळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी वनपोलीस निरीक्षक श्री अंकुश चिंतामण व त्यांच्या पथकाने केलेल्या या उत्कृष्ट कामगिरीकरिता व त्यांनी भविष्यात सुद्धा पोलीस दलात आणखीन चांगली कामगिरी करावी व त्यांनी केलेल्या कामगिरीची इतरांना देखील प्रेरणा मिळावी म्हणून केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल म्हसरूळ पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी वनपोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, पोलीस निरीक्षक उमेश बोडसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, पोलीस अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब मुर्तडक, पोलीस हवालदार सतीश वसावे, पोलीस हवालदार देवराम चव्हाण, पोलीस हवालदार राकेश शिंदे, पोलीस हवालदार प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार मनोज आहेर, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, पोलीस अंमलदार पंकज महाले, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर कातकांडे, पोलीस अंमलदार गुणवंत गायकवाड, पोलीस अंमलदार स्वप्नील कांगुर्डे, पोलीस अंमलदार भाऊराव गवळी, पोलीस अंमलदार नितीन पारधे, पोलीस अंमलदार योगेश सस्कर यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. वरिष्ठांनी केलेल्या सत्कारामुळे अधिकारी व अंमलदार यांना आणखीन जोमाने व प्रामाणिकपणे काम करण्याची प्रेरणा मिळाली आहे.